हॅलो नमस्कार, मी साक्षी तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये खूप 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 सारं स्वागत करते. मला कमेंट्स पण आल्या डायरेक्ट, कारण मी डायरेक्ट सासरचे व्हिडिओ टाकले आणि बॅकग्राऊंड तर सगळ्यांना माहिती आहे, कारण सगळे हे बॅकग्राऊंड ओळखतात. भरपूर माझे व्हिडिओ ह्याच बॅकग्राऊंडचे आहेत, त्याच्यामुळे मग सगळ्यांना हे बॅकग्राऊंड माहिती आहे. तर त्याच्यामुळे मला सगळे विचारले, म्हणजे कमेंट आल्या की तू सासरी आहे का, तर त्याच कमेंटचं आज मी तुम्हाला उत्तर देते. मला अचानक सासरी यावं लागलं तर मी सासरीच आले, पण अचानक का यावं लागलं तर मी एक दोन दिवस झालं सासरी आलेले. पहिले तर लॉग तुम्ही पाहिलेलेत, हा मम्मींचा हात वगैरे फ्रॅक्चर आहे, मम्मींना काही करता येत नाही, दिदी पण आहेत, पण भाऊजींना हैदराबादला जावं लागतं हॉस्पिटल, ते ट्रीटमेंट घेतात आणि तिकडे त्यांची अपॉइंटमेंट असते डॉक्टरांची, तर त्याच्यामुळे मग त्यांना हैदराबादला जावं लागतं आणि त्यांना एकदम रेस्ट सांगितलेलं आहे. तर त्याच्यामुळे मग दिदींना पण त्यांची काळजी वगैरे घ्यावी लागते. तर ते इथंच आहेत, भाऊजी पण आणि दिदी पण, पण आता भाऊजी त्यांची अपॉइंटमेंट होती त्याच्यामुळे मग ते गेलेले आहेत. आणि मला काय यावं लागलं अचानक, तर झालेलं असं की दोन गेले आठवडा झाला, मी एक महिना झाला मा म्हणजे मा माहेरी गेलेले, एक आठवडा कमी, तर मग एक मला वाटते वीस पंचवीस दिवस झाले मी माहेरी गेलेले. तर मग तिकडे एवढं भरपूर आज आत्ता म्हणजे वारेकवराचे दिवस आहेत, वारे पाऊस हे दिवस सध्या तर चालू आहेत, तर त्याच्यामुळे खूप भयंकर तिकडे वादळ होतं आणि वारं वगैरे खूप भरपूर प्रमाणात होतं आणि त्याच्यामुळे मग तिकडे एक आठवडाभर लाईटचा प्रॉब्लेम खूप यायला लागला, लाईट वगैरे नव्हती आणि लाईटचा प्रॉब्लेम यायला लागला तर बाळाला पहिलं तर लाईट हवी असते आणि लाईट जर गेली तर ती झोपी जात नाही, कारण तिला आता कूलर किंवा फॅन, ए सी ह्या गोष्टींची सवय लागली, कारण तिचा जन्मच उकाड्यात झाला आहे, म्हणजे गरमीत त्याचा म्हणजे तिचा जन्म झाला, त्याच्यामुळे तिला ह्या गोष्टींची खूप सवय लागली आहे. तिला अजिबात असं गरम वगैरे तर अजिबात म्हणजे सहन होत नाही आणि तिला आपण जर एकदम अशी पॅक पकडली ना तर ते सुद्धा तिला सहन होत नाही, असं होतं, ते अगदी ओरडा करायला सुरुवात करते. तर त्याच्यामुळे मग तिकडे भयंकर असं गरम व्हायला लागलं आणि वारं नाही, म्हणजे वारं तर एकदम भयंकर वारं दिवसभर नाही पण एक चार पाचच्या पुढे तर भयंकर वारं आणि त्यामुळे लाईट वगैरे सगळे डाम म्हणजे खांब वायर वगैरे आहेत ते सगळे तुटले वगैरे, मग त्याच्यात एक मग आठवडाभर लाईट नव्हती आणि तिकडं खूप लाईट वगैरे, मग तिला खूप गरम व्हायला लागलं. आणि झालेलं असं की आमचे रिलेटिव्ह वगैरे आहेत तिकडे, मामांचं वगैरे आत्ता जागरण गोंधळाचे कार्यक्रम आहेत आणि मामांचं घर आमच्या घराकडेच आहे आणि मावशीचं पण घर आमच्या घराकडेच आहे, त्याच्यामुळे मग मामाच्यात पण कार्यक्रम होते आणि माम मावशीच्यात पण कार्यक्रम होते. मग आई वडील दोघे पण येणार, मग भाऊ वगैरे कोणच नाही घरी, मग मी एकटी कशी थांबणार, हा पण प्रॉब्लेम यायला लागला. मग त्याच्यामुळे मग आईच्या माहेरी पण जागरण गोंधळ आहे आणि तिच्या बहिणीच्यात म्हणजे माझ्या मावशीच्यात पण जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता. मग आम्हाला पण जायचं होतं दोन्हीकडे आणि आई वडिलांना पण जायचं होतं. मग मी पप्पांना बोलले ठीक आहे, मी आता भरपूर दिवस राहिले आणि मम्मींचा पण हा तिकडे फ्रॅक्चर आहे, मम्मींना पण काय करतात नाही आणि दीदी पण एकट्या किती करणार आहेत, तर त्याच्यामुळे. आणि भाऊजी पण आलेत आता आणि भाऊजींना तर एकदम रेस्ट सांगितले, त्याच्यामुळे त्यांचं पण काही गोष्टी बघणं दीदींना गरजेचं आहे. तर त्याच्यामुळे मग मी इकडे आले आणि आत्ता इकडून मग कार्यक्रम वगैरे करणार आहे. आणि आई पण एक दोन दिवसाची सुट्टी, दोन तीन दिवसाची सुट्टी काढून माहेरी येणार आहे. तर मग त्याच्यामुळे मी इकडे आले आणि बाळ वगैरे तिला आत्ता सध्या तरी खूप म्हणजे उकाडा आणि गरमाईची तिला सवय नाही, त्याच्यामुळे मग ते आता फॅन वगैरे इकडे इन्व्हर्टर वगैरे ह्यांनी घेतलेलं आहे पहिलंच, तर त्याच्यामुळे खूप सोय होते त्याची. आणि इकडे आले तर ती निवांत आता राहायला लागली आहे. <laughs> तिकडे तर तिला आजी आजोबांसोबत किती खेळू आणि किती नाही असं व्हायचं. अगदी ती खूप लवकर म्हणजे खूप दोन अडीच महिन्यातच ती अगदी सगळ्यांशी हुंकारे द्यायला लागली, हसायला लागली, कारण पप्पांनी खूप ट्रेन केलं आहे तिला त्या गोष्टीत. कोणतीही गोष्ट खायला शिकवली म्हणजे थोडंफार फळ फ्रूट वगैरे तिला चोकायला दिलं तर ती ऑटोमॅटिक चोखते आणि तिला ते आवडतं. म्हणजे लहान मुलांना थोडंफार तोंड वाकडं करतात जर नाही आवडलं तर, आणि तिला ते आवडतं. तर पप्पांची आणि आईची खूप तिला सवय लागलेली. पण आम्ही इकडे आलो तर मग पप्पा वगैरे आज पण येतील, आता दोन तीन दिवसात लगेच तिला भेटायला येतील, कारण त्यांनाही कम करमणार नाही, कारण तिथेच बोलायचे जर आता बाळ गेलं तर आम्हाला करमणार नाही, कारण तिथे कोणच नाही, दोघेच आहेत मम्मी पप्पा, तर त्याच्यामुळे त्यांना करमणारच नाही. आणि आता ती इकडे आली तर पप्पा मम्मी दोघे पण येतील आता तिला पाहायला. आणि आता मामांचे वगैरे कार्यक्रम आहेत, तर आम्ही आता तिकडेच निघालेलो आहे. आणि माझा लुक तुम्ही म्हणाल एवढा म्हणजे केलेला आहे, तर तुम्हाला माहिती आहे मी लुक का करते, कारण या अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. माझं लुक मी का म्हणजे रोज रेडी होते, का तयार होते. आणि आत्ता बाळाचं मी तर तयार झालेली आहे, पण आत्ता आम्ही मामाच्याकडे निघालेलो आहे आणि आत्ता बाळाची पण तयारी करायची आहे. तर आत्ता वारं वगैरे सुटायला लागलेलं, म्हणजे भरपूर वारं यायला लागलेलं आहे. तर आत्ता आम्हाला लवकर जाणं गरजेचं आहे आणि लवकर पण येणं, कारण मी रिटर्न येणार आहे, कारण तिथे खूप सगळे असतील, मग घाई गडबडी, त्यापेक्षा घरी आलेलं निवांत म्हणजे बाळ असल्यामुळे निवांत राहिलेलं बरं. तर तिथे खूप सगळे पाहुणे वगैरे असतील तर त्यांच्या गडबडीत ते आणि आपल्या बाळाच्या गडबडीत आपण, त्यामुळे मी लगेच रिटर्न येणार आहे. आणि वाऱ्याचं वात म्हणजे पावसाचं वातावरण झाले, तर मला आता जाणं तर लवकर गरजेचं आहे. तरी घाईघाईत हा लॉग बनवला. तुमच्या कमेंट होत्या की तू सासरी कधी आली का सासरे, तर ह्याचंच उत्तर देण्यासाठी हा लॉग बनवलेला. तर चला मी नेक्स्ट म्हणजे अपडेट जे माझं काय असेल ते नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. तर तोपर्यंत धन्यवाद. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया.